विवेकाचा आवाज बुलंद करण्याच्या लढाईमध्ये मी सहभागी असलेले आमचे सर्व सहकारी बंधू भगिनी, आज तर आपण एका अतिशय आणीबाणीच्या काळातून जातो आहोत. ही आणीबाणी कोणत्या प्रकारची आहे याचं विश्लेषण करण्याची गरज नाही. आत्ताच आपण घोषणा देत होतो की आपलं जे संविधान आहे, भारतीय संविधान जिंदाबादच्या घोषणा आपण देतोय, पण त्याच वेळेला देशामधल्या काही शक्ती वेगळाच विचार करताना आपणाला दिसत आहेत. आज हा देश जगाच्या पाठीवरचा एक फार मोठा आणि धर्मनिरपेक्ष देश म्हणून आपण आप स्वतःला समजतो, परंतु प्रत्यक्षामध्ये आपल्या पायाखाली काय जळतंय हे आपणाला थोडंसं बारकाईने समजावून घेतलं पाहिजे. ही जी लढाई आता चालू आहे, या लढाईमध्ये आता या देशातल्या राज्यघटनेलाच आव्हान देण्याची भाषा आता सुरू होते आहे. एकतर ही आव्हानाची भाषा त्यांची गेली काही दिवस चालूच आहे आणि त्या लढाईमध्ये आपले काही मोहे काही मोहरे हे आज त्यामध्ये बळी पडलेली आहेत, त्यांची हत्या झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये आता नवीन नवीन आव्हानं ही प्रतिगामी शक्ती आपल्यासमोर उभी करते आहे. आज एक महिन्यावर निवडणूक आलेली आहे राष्ट्रपती पदाची, आणि राष्ट्रपती पदाच्या म्हणजे सर्वोच्च पदावर, घटनात्मकदृष्ट्या सर्वोच्च पदावर एक अशी शक्ती येते आहे, व्यक्ती येते आहे की ज्या व्यक्तीला या देशामध्ये धर्मनिरपेक्ष आणि संविधान याचा कारभार चालू नको आहे. त्यांना या ठिकाणी अजूनही धर्मसत्ता हवी आहे आणि या धर्मसत्तेची पावलं ते हळूहळू कावेबाजपणानं परंतु ठामपणानं टाकताना दिसत आहेत. आणि ही पावलं त्यांची आता आपणाला ही एक पुढच्या संबंध धोक्याची आपणाला चाहूल लागलेली आहे. आणि त्यामध्ये आज त्यांनी एक अव्वल अस्सल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा प्रतिनिधी या सर्वोच्च पदावर, जी घटना आत्तापर्यंत कधी घडली नव्हती ती घटना आज पहिल्यांदाच या देशामध्ये घडते आहे. या देशामध्ये भारतीय या संविधानाचा कारभार चालणार आहे. भारतीय संविधानाप्रमाणे या देशातली सारी राज्ये जनतेला न्याय देणार आहेत.
की या देशामध्ये आत्ता इथून पुढच्या काळामध्ये ठराविक एका विशिष्ट धर्माच्या चाहत्यांनी, धर्माच्या प्र प्रवर्का प, प, समर्थकांनी या देशावर सत्ता गाजवायची आहे. याचा निकाला आपल्याला आता नजीकच्या काळात द्यावा लागेल. ही या राष्ट्राची फार मोठी अनेक वर्षांनी आलेली ही कसोटी आहे आणि ही कसोटी आपल्याला पार पाडायची आहे. तर या लढाईमध्ये आपल्याला खूप मोठी तयारी करावी लागेल, सातत्यानं लढावं लागेल. आपण लढलोच पाहिजे, लढलोच पाहिजे. नाही लढलो तर मग आपले शत्रू आपल्यावर हल्ला करतील. आणि आपल्या एका जर्मन कवीनं सांगितलंय, आपलं आपण लढलो नाही तर आपण टिकाव धरू शकतो. लढणं हीच आपली टिकाव धरण्याची आणि हीच आपला विचार प्रसृत करण्याची कसोटी आहे. तेव्हा लढाईला पर्याय नाही, आपल्या आंदोलनाला पर्याय नाही, ही भूमिका घेऊन आपल्याला सातत्यानं या यात्रेमध्ये, या शांतता यात्रेमध्ये, संविधान यात्रेमध्ये, जनतेच्या यात्रेमध्ये आपणाला पावलं टाकायची आहेत. आणि त्यापैकी आज आपण काही दिवस या शहरामध्ये या जनतेच्या सुस्तावलेल्या विवेकशक्तीला जाग घालण्याचं काम आपण करतो आहोत. आपणाला याही प्रतिकूल परिस्थितीमध्ये जागल्याचीच भूमिका वठवावी लागेल आणि ही जागल्याची भूमिका ही किती क्षीण असली तरी तिच्यामध्ये खूप मोठी स्फोटक अशा तऱ्हेची शक्ती सामावलेली आहे. यावर विश्वास बाळगून आपल्याला हा लढा असाच चालू ठेवावा लागेल. जनतेच्या विवेकशक्तीला आपणाला साथ द्यावी लागेल आणि जनतेच्या विवेकशक्तीला साथ देऊनच आपल्याला या देशातल्या धार्मिक हुकुमशाहीला आणि धर्मसंसदेला आपल्याला आव्हान द्यावं लागेल. आपल्याला धर्मसंसदेच्या ऐवजी या देशातली जनतेची जी पार्लमेंट आहे, जनतेची संसद आहे, ही जनतेची संसद आपल्याला जीवाच्या पलीकडं जपायची आहे. एवढेच आपण विश्वास बाळगून आपली ही शांतता यात्रा आहे, संविधान यात्रा आहे, हे आपल्याला पुढे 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 न्यायची आहे. आपण ही वाटचाल कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण सोडू नये, एवढीच जनतेला आपण ग्वाही दिली पाहिजे आपल्या कृतीनं. हाच आपल्या पुढचा आजचा पर्याय आहे.
भारतीय संविधानाचा फुले शाहू आंबेडकर, फुले शाहू आंबेडकर.
आम्ही सारे दाभोळकर, आम्ही सारे दाभोळकर.